उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटनस्थळी वीस बावीस दिवसापासून मुसळधार पाऊस असल्यामुळे पाचगणी महाबळेश्वरची तहान भागली. पावसाचे माहेरघर ओळख असलेल्या महाबळेश्वर पाचगणी वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि या दोन्ही पर्यटन स्थळांना पाणी पुरवठा केला जातो. वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने समाधान व्यक्त होत आहे. पन्नास इंचाचा टप्पा गाठला की वेण्णा तलाव ओव्हरफ्लो होतो असा इतिहास आहे. एक परिसरात पर्यटकांना नि आनंद घेताना दिसत आहे. सुंदर निसर्ग पाहण्यासाठी गर्दी केली होती. अनेक जण दाट धुक्यात सेल्फी घेताना पाहावयास मिळाले, तर अनेक हौशी पर्यटकांनी घोडेस्वारा घोडेस्वारीचा आनंद घेत महाबळेश्वर तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून नद्या, नाले, ओढे ओसंडून वाहू लागले आहेत. एक जून ते बारा जुलै सकाळी साडेआठ वाजेपर्यंत तेराशे अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा मिलीमीटर पंचावन्न पॉईंट झिरो एकूण इंच पावसाची नोंद झाली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.